नामपूर, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथील गझलकार कविवर्य देवदत्त बोरसे यांची गझल मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. गझल आहे गझल माझी बोलते, गझल माझी बोलते. कसा पेटला देश कळेना, कसा पेटला देश कळेना, कुणामुळे हा वनवा आहे, कुणामुळे हा वनवा आहे, कुणामुळे हा वनवा आहे. मला वाटते पेटविणारा खादी मधला भडवा आहे. मला वाटते पेटविणारा खादी मधला भडवा आहे. जिथे एकता नांदत होती तिथे उसळल्या काल दंगली, तिथे उसळल्या काल दंगली. जिथे एकता नांदत होती तिथे उसळल्या काल दंगली, तिथे उसळल्या काल दंगली. शोध घेतला मग कळले हा, शोध घेतला मग कळले हा, धर्मगुरूंचा फतवा आहे, धर्मगुरूंचा फतवा आहे, धर्मगुरूंचा फतवा आहे. मला वाटते पेटविणारा खादी मधला भडवा आहे. मला वाटते पेटविणारा खादी मधला भडवा आहे. मत देऊनही हरली जनता, गुंड माफिया सहज जिंकले, गुंड माफिया सहज जिंकले. मत देऊनही हरली जनता, गुंड माफिया सहज जिंकले, गुंड माफिया सहज जिंकले. चाल खेळला तो खलनायक, चाल खेळला तो खलनायक, राजकारणी पिसवा आहे, अहो राजकारणी पिसवा आहे, राजकारणी पिसवा आहे. मला वाटते पेटविणारा खादी मधला भडवा आहे. मला वाटते पेटविणारा खादी मधला भडवा आहे. भक्कम आहे अर्थव्यवस्था, सोशल मीडिया मला म्हणाली, सोशल मीडिया मला म्हणाली. भक्कम आहे अर्थव्यवस्था, सोशल मीडिया मला म्हणाली, सोशल मीडिया मला म्हणाली. शोध घेतला तेव्हा दिसले, शोध घेतला तेव्हा दिसले, तिला तुटीचा लकवा आहे, तिला तुटीचा लखवा आहे, तिला तुटीचा लखवा आहे. मला वाटते पेटविणारा खादी मधला भडवा आहे. मला वाटते पेटविणारा खादी मधला भडवा आहे. रंगध्वजांचे मिरवित होते तरुण काही गल्लो गल्ली, तरुण काही गल्लो गल्ली. रंगध्वजांचे मिरवित होते तरुण काही गल्लो गल्ली, तरुण काही गल्लो गल्ली. निराश दिसला मला तिरंगा, निराश दिसला मला तिरंगा. जो हृदयाने हळवा आहे, जो हृदयाने हळवा आहे, जो हृदयाने हळवा आहे. मला वाटते पेटविणारा खादी मधला भडवा आहे. मला वाटते पेटविणारा खादी मधला भडवा आहे. कसा पेटला देश कळेना, कसा पेटला देश कळेना. कुणामुळे हा वनवा आहे, कुणामुळे हा वनवा आहे, कुणामुळे हा वनवा आहे. मला वाटते पेटविणारा खादी मधला भडवा आहे. मला वाटते पेटविणारा खादी मधला भडवा आहे. धन्यवाद.